तामगावचे ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झालेत. Kolhapur Airport वर त्यांनी
आम्हाला मूळ मागणी हे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार, घटना, संविधान ह्याला ह्या टकल्यानं धाब्यावर बसलेला आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार प्रमाणे, घटनेप्रमाणे आम्हाला टू व्हीलरला रस्ता तरी द्यायला पाहिजे होता, पण या भाड खाऊन आम्ही जागा देऊन चूक केलेली आहे, एवढं मी बोलतो. आणि 1000 कोटीचा ह्या भाड खाऊन आमदार, खासदार, मंत्री, संत्री, पालकमंत्री, मेथी मंत्री, कोथिंबीर मंत्री, सगळ्या मंत्र्यांनी ढपला पडलेला आहे आणि ह्या आण्याला तर भरपूर पडलेला ढपला.
खर तर ह्या तामगावकरांच्या जमिनी घेऊनच कोल्हापूरचं हे एअरपोर्ट झालेलं आहे आणि आता त्यांनाच रस्ता देण्यासाठी खर तर ही यंत्रणा आता ठरत नाही आहे. काही मुलं आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खर तर तुम्ही लहान आहात, या आंदोलनात कशासाठी तुम्ही आलेला आहे?
आम्हाला रस्ता जायसाठी लांब होते, 7-8 किलोमीटर लांब होते, त्यामुळे आम्ही आलेलो आहे. तो जो रस्ता जवळ होतो.
आम्हाला फिरून जायला लागते गोकुळ शिरगावातनं.
सध्या ही दहावीची विद्यार्थी आहेत सर.
आता आम्हाला 11 वाजता शाळा असते, आम्ही 11:30 12ला जाते शाळेत.
आता तुझी मागणी काय?
हे रस्ता चालू करा पाहिजे.
साधारणतः रस्त्याचं एअरपोर्टची अजून 2.5 किलोमीटर भिंत ही एअरपोर्टची अजून बांधलेली नाही आहे आणि 30 फुटा रस्ता हा त्यांना वाटतोय की अतिसंवेदनशील आहे आणि एअरपोर्टची एक बाजू पूर्णतः ओपन आहे. नवीन रस्त्याची कुठलीही प्रकारची Bhusampadan झालेलं नाही आहे किंवा नवीन रोडसाठी लागणारा निधीही नाही आहे. तरी सुद्धा ह्या लोकांचा हाल, तामगाव व मध्यम लोकांचा हाल करण्यासाठी सरकार दरवेळी तो rasta bandh करतो व लोकांसाठी कुठलाही पर्याय उपलब्ध नाही आहे.
काही महिला, काही मुली या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न. काय मागणी आहे?
आम्हाला पर्यायी रस्ता देऊनच हा rasta bandh करा, कारण आम्हाला 15 मिनिटं ज्या कोल्हापूरला जायला लागत होतं, आता फिरून जाऊन आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागते. त्यामुळे हा रस्ता चालू करा आणि पर्यायी मार्ग देऊनच हा rasta bandh करा, हीच आमची मागणी आहे, बाकी दुसरी काही मागणी नाही.
महिला मोठ्या संख्येने करते आलेल्या आहेत.
हो, जर तुम्ही हवेतनं उडायसाठी जर rasta bandh करत असाल तर सामान्य जनतेला रस्त्यावरनं तरी चालत जाता यावं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि या शाहू नगरीमध्ये ही रस्त्यासाठी जे प्रश्न उपस्थित होतोय ती आमची कोल्हापूरकरांची दुर्दैव आहे म्हणायचं.
तुमच्याच जमिनी घेऊन हे एअरपोर्ट उभं केलेलं आहे.
होय होय, तामगावकरांच्या उदाळवाडीच्या जमिनी घेऊनच केलेलं आहे. पण मुलांचं पर्यायी मार्ग आम्हाला देतो म्हणून त्यांनी दीपावलीपर्यंत सांगितलेलं. अजून पर्यायी मार्ग केलाय काय? केलेला नसताना त्यांनी रात्रीत कसं काय बंद केलं? अचानकपणे त्यांनी कुठलाही आम्हाला त्यांनी आधी निरोप दिला नाही, कुठली सूचना दिली नाही की आम्ही बंद करणार आहे. मग तुम्ही अचानक कसं करू शकता? याला सगळ्या लोकप्रतिनिधींनी पण यांनी जरा भाग घेतला पाहिजे यामध्ये.
खरं तर हे जे तामगावकर आहेत, या तामगावकरांच्या जमिनी घेऊन हे एअरपोर्ट खरं तर इथं उभारण्यात आलेलं आहे आणि आता तामगावकरांना जो रस्ता पाहिजे आहे तो रस्ता देण्यास मात्र आता एअरपोर्ट ऑथॉरिटी सध्या सकारात्मक नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण बघू शकता पाठीमागे एअरपोर्टची एक प्लेट दिसते आपल्याला, समोरच एअरपोर्ट आहे आणि अगदी एअरपोर्टच्या समोर हे तामगावकर आता घुसलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.